सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. एक्कावन्न आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, कालचा दिवस अनेक घडामोडीतून घडलेला आहे, त्यामुळे आजच्या सकाळच्या भोंग्याला जरा विशेष महत्व आहे. कारण सन्माननीय माननीय शरदचंद्रजी पवार साहेब हे ज्यावेळेस एखादं वक्तव्य करतात, एखादं विधान करतात, त्यावेळेस ते वक्तव्य बिलकुल त्याच्या विरोधात कार्यकृती होते. हा आजपर्यंतचा पन्नास वर्षातला, साठ वर्षातला राजकीय क्षेत्रातल्या जाणकारांचा अनुभव आहे. कारण पवार साहेबांची ही गुगली, त्यांनी जर सांगितलं असेल की कदापिही शक्य नाही भाजप बरोबर हात मिळवणी, मित्रांनो शंभर टक्के हात मिळवणी होणार आणि अजित दादा आणि शरद पवार हे एकत्र येणार, सुप्रिया सुळे केंद्रात मंत्री होणार. कारण शरद पवार साहेबांचं बोलणं हे अनेक वेळा तुम्ही पाहिलेलं असेल मित्रांनो की कृती आणि बोलणे, कारण त्यांनी एखादी खेळी खेळणे तर ही सुद्धा एक खेळी आहे. त्यामुळे काँग्रेसवाल्यांनी आणि शिवसेनावाल्यांनी जास्त हुरळून जायची गरज नाही उबाठाना. कारण मित्रांनो, आजपर्यंत जर पवार साहेबांचा सगळा इतिहास भूगोल काढून बघितला तर तुम्हाला त्या ठिकाणी फक्त एकच शब्द दिसेल, त्यामध्ये प्रत्येक जण म्हणतो की शरद पवार हे राजकारणातले विश्वासू ब्रँड बिलकुल नाही आहेत. कधी कोणाला कधी दगा देतील, कधी धोका देतील, कधी सरकार पाडतील, कधी कुणाचं सरकार बसवतील आणि कधी कुणाच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद देतील याचा कोणताही या महाराष्ट्रात नेम नसलेला एकच नेता, त्याचं नाव आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब.
कालचं त्यांचं वक्तव्य बघून अनेक राजकारणी लोकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत की त्यांनी सांगितलं की कदापि शक्य नाही. अजितदादा म्हणतात प्रत्येकाला वैयक्तिक मत मांडण्याचा अधिकार आहे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की पवार साहेब यांची रणनीती, यांची राजनीती आणि आजपर्यंत भावनावश करायचं लोकांना, भावनेच्या आहारी जाऊन जसं पावसात भिजून शरद पवार साहेबांनी मतांचा पाऊस राष्ट्रवादीवर पाडून घेतला आणि लोकसभेला यश मिळवलं, कदाचित आता पुढे सुद्धा अजितदादावर शीर्षसंधान करून अजितदादांना मित्रांनो टीका करून विश्वासू नाहीत, विश्वासघातकी आहेत, दगाबाज आहेत असा ब्रँड देऊन आपली राष्ट्रवादी मोठी करण्याचा हा प्रयास आहे. आणि यामधून अख्ख्या महाराष्ट्रानं संदेश घेतलेला आहे की आता त्यांनी जर सांगितलं असेल की भाजप बरोबर कदापि संधी साधू लोकांकडून ज्या पद्धतीनं अजितदादा संधी साधू आहेत असं पवार साहेबांचं मत आहे, तर मग पवार साहेब आपण कोणते साधू आहात हा प्रश्न महाराष्ट्रासमोर निर्माण पडतो की जर अजितदादा संधी साधू तर आपण कोणते साधू आहात? आपण राजकारणातले एक ध्रुव धूर्त असे म्हणजे मुरलेले कसबी राजकारणी, त्यामुळे तुमची प्रत्येक खेळी ही महाराष्ट्रातली जनता ओळखते आणि आता जनतेनं ओळखून चुकलेलं आहे की आता शंभर टक्के अजितदादा आणि पवार साहेब एक दिवस त्यांचं मनोमिलन होणार आणि पुन्हाही राष्ट्रवादीचा घड्याळ पवार साहेबांच्या कडे बहाल होणार आणि पुन्हा सर्वे सर्वा आदरणीय शरद पवार साहेब आमचे थोर नेते हे अजितदादांचं वक्तव्य सर्वांना तोंडपाठ झालेलंच आहे आणि सुप्रियाताई सुळे म्हणते शेवटी आम्ही एकच आहोत. त्यामुळं ही जी झालेली कालची करमणूक आहे याकडे करमणूक म्हणून पहा असं महाराष्ट्रातल्या जनतेला माझं सांगणे की हे करमणूक आहे, यात कोणतंही सत्यता नाही आहे. कारण ज्या ज्या वेळेस पवार साहेबांनी ज्या ज्या काही खेळी खेळल्या प्रत्येक खेळीच्या मागं काहीतरी राजकीय हेतू आहे. त्यामुळे आता संधी साधू कोण आहे हे महाराष्ट्रातल्या जनतेला लवकरच कळेल. असं एक थोडं राजकारणात चाळीस वर्षापासून डोकावून पाहतो म्हणून थोडं बहुत जे मला समजलं ते मी तुम्हाला उमजून सांगितलं. आणि मित्रांनो, आजच्या सकाळच्या भोंग्यामध्ये अजून एक वैशिष्ट्यप्रिय घटना आहे. मला फार अत्यंत थोडस मी सुद्धा मनातून गहिवरून आलं मला सुद्धा की ती जी बातमी कालची होती मित्रांनो, अत्यंत ती म्हणजे एक सकारात्मक बातमी की त्र्याण्णव वर्षीय निवृत्ती सखाराम शिंदे मंठा तालुक्यातील आंभोरा जहांगीर येथील निवृत्ती सखाराम शिंदे आणि पत्नी शांताबाई शिंदे यांचं सोशल मीडियावर काल धुमाकूळ घातला ह्या म्हाताऱ्याने. मित्रांनो, त्र्याण्णव्या वर्षी एकाच दिवसात सव्वा दोन कोटी व्ह्यूज या निवृत्ती शिंदेने मिळवलेला. त्र्याण्णव वय, पण पत्नीवर प्रचंड प्रेम आहे. पत्नीचं वय कोणी सांगते सत्तर, कोणी सांगते ऐंशी, त्यामुळे त्यांना माहित नाही वय काय, पण प्रचंड प्रेम. मित्रांनो, एक मुलगा वारलेला, एक मुलगा दारू पितो, त्यांना घरातून बाहेर काढलेलं आहे. आणि असे हे छत्रपती संभाजीनगरमध्ये एका सराफाच्या दुकानामध्ये ते गेले. आणि सराफ व्यापाऱ्यांना काय वाटलं, त्यांचा अवतार बघून, त्यांचं वय बघून, एक त्र्याण्णव वर्षाचा वयोवृद्ध माणूस आपल्या पत्नी, त्यांना वाटलं की हे काहीतरी भीक मागायला आले, मागायला आलेले. मागतकरी ज्या पद्धतीने व्यापाऱ्यांकडे भीक मागायला, बाबा आम्ही हे आहे ते आहेत, आम्हाला द्या काहीतरी वाडा म्हणून जातात, असा त्या सराफांचा गैरसमज झाला. अनेक दुकानात ते फिरले, प्रत्येकांना वाटलं की हे काहीतरी मागायला आले म्हणून चला काका बाहेर व्हा, चला बाहेर, चला दुसऱ्या दुकानात जा, चला बाहेर व्हा. म्हणजे मित्रांनो, ते सांगत होते, त्र्याण्णव वर्षाचे काका आजोबा सांगत होते, अरे बाबानो, मला माझ्या बायकोला पोत घ्यायची आहे, मला माझ्या बायकोला थोडंसं सोन, खरं सोनं नाही तर कमी कमी एक ग्राम सोन्यामध्ये तिला पोत घालावी. वयाच्या त्र्याण्णव्या वर्षी वाटणे. आणि मित्रांनो, अशाच एका सराफाच्या दुकानामध्ये संभाजीनगरच्या ते गेले आणि साक्षात त्या निवृत्ती शिंदेचं जर रूप तुम्ही पाहिलं तर मला तर त्यामध्ये पांडुरंगच दिसले मित्रांनो. मी तर म्हणतो त्या सराफाचं भाग्य आहे की त्याला साक्षात पांडुरंगांनी दर्शन दिलं. कारण पांडुरंग विठ्ठल कोणत्या रूपात भेटायला येईल कधीही सांगता येत नाही. तर तसंच निवृत्ती शिंदेच्या रूपात पांडुरंग त्यांच्या दुकानामध्ये अवतरले याचा भास त्या दुकानदाराला झाला आणि त्याने विचारलं, काका तुमच्याकडे पैसे किती आहेत? त्यांनी बायकोला विचारलं, तुझ्याकडे किती? बघून तर सगळं तरी ते चिल्लर वगैरे गोळा करून काहीतरी एक हजार वीस रुपये निघाले. त्या बिचाऱ्या दुकानदारांना त्यांच्याकडे पाहिलं, त्याला त्याच्यामध्ये त्याचे वडील, त्याची आई, त्याचे पूर्वज, त्याचे सगळे लोक दिसले. त्याचं सुद्धा मन गहिवरून आलं आणि त्या सराफानं त्यांना अवघ्या वीस रुपयामध्ये काहीतरी ते दागिने दिले. एक ग्रामचे कासनपत दिसते, त्याची सुद्धा आज किंमत पाच सहा हजार रुपये, सात आठ दहा हजार रुपये असायला पाहिजे. ते दिलं. विचार करा मित्रांनो, आजच्या काळामधल्या ज्या घटना आहेत, की ज्या पद्धतीने I T क्षेत्रातले मुलं बापाला घराच्या बाहेर काढतात, सून आणि मुलगा दोघे मिळून बापाला वृद्धाश्रमात पाठवतात, त्यांच्या डोळ्यामध्ये अंजन घालणारी ही गोष्ट आहे मित्रांनो.
अरे बाबानो, एकीकडे बघा, एकीकडे एक्कावन्न तोळे सोनं देऊन त्या सुनाचा निर्घृण खून करणारे हे हगवणे परिवार, आणि एकीकडे कुठे हे एक साधा एक ग्रामचं सोनं विकणारा हा सराफ, जो एखाद्या त्र्याण्णव वर्षाचा ना जातीचा ना पातीचा ना गोत गणगोत ना का ओळख ना पाळख, सहज म्हणून दुकानात आला, त्यांच्या रूपात त्याला पांडुरंग दिसला आणि त्यानं ताबडतोब त्या आईला एक माळ दिली सोन्याची. त्यांना सांगितलं, पुन्हा मंगळसूत्र दोन फुलं दिली की तुम्ही द्या काका त्यांना. अक्षरशः ते कालचा जो सीन कालच्या पूर्ण टीव्ही चॅनल्स वाल्यांनी दाखवला. आणि मित्रांनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल की महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेपैकी सव्वा दोन कोटी लोकांनी सव्वा दोन कोटी लोकांनी त्या पांडुरंगाचं दर्शन घेतलं, तो सीन पाहिला आणि सगळ्या महाराष्ट्राच्या डोळ्यामध्ये पाणी आलं मित्रांनो, की आजच्या या काळामध्ये सुद्धा असे अनेक वयोवृद्ध आहेत की ज्यांना सहकार्याची गरज आहे. आज मला सांगा, वयाच्या त्र्याण्णव वर्षी दारू पिऊन मुलगा बापाला बाहेर काढतोय एकीकडं, आणि एकीकडं एक सराफ त्याच म्हाताऱ्याला, त्याच बापाला, त्याच निवृत्ती शिंदेला सोनं भेट देतो. मग ते एक ग्राम असो नाही तर ओरिजिनल असो, काय असो मित्रांनो, पण ते भेट, या भेटीला फार महत्व आहे. याची किंमत हजारात नाही करतायत, याची किंमत लाखात नाही करतायत, याची किंमत करोडोत नाही करतायत, पण त्याच्या ज्या भावना आहेत त्या भावना फार महत्वाच्या आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. पोत घेण्यासाठी संभाजीनगरमध्ये एका सराफाच्या दुकानात ते गेले. प्रथम दर्शनी दुकानदाराला वाटलं की ते मागायला आलेले मित्रांनो, पण त्या निवृत्ती शिंदेची भावना होती की मला विकत पाहिजे, तुम्ही पैसे घ्या, हजार रुपये घ्या. पण त्यांनी सांगितलं नाही, मला एक प्रसाद म्हणून तुम्ही वीस रुपये द्या. तर त्या दुकानदाराने सांगितले की ते वीस रुपये त्यांनी घेतले आणि त्यांच्या जो स्पेशल गल्ला असतो ज्याच्यामध्ये नोटा ठेवल्या जातात, ज्याची पूजा करण्यासाठी ते वीस रुपये त्यांनी ठेवले, म्हणजे त्यांना साक्षात पांडुरंग दिसला. असं एक माझं मत आहे मित्रांनो, की लोक पंढरीच्या वारीला जातात, पण ही त्या सराफा व्यापाऱ्याची, त्या तरुण मुलाची, त्या सराफाची खरंच एकादशी साजरी झाली, खरंच पंढरीची वारी त्याला घडली, असं हे एक सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या जनतेला वाटायला गेलं मित्रांनो. आणि बघा ना तुम्ही, वयाच्या त्र्याण्णव्या वर्षी पत्नीबद्दलचं प्रेम आणि जिव्हाळा, आणि आज मित्रांनो आपण पाहतायत, आज ज्या पद्धतीनं मुलं बापाला वागवतात, बापाला मारतात, बापाला घराच्या बाहेर काढतात, त्यांच्या डोळ्यामध्ये अंजन घालणारी ही घटना आहे असं मला वाटतं मित्रांनो. त्यामुळे थोडंसं तरुणांनी ही बातमी अवश्य पाहावी, वाचावी. सोशल मीडियावर ही बातमी प्रसिद्ध झाली. आता तेच तेच चित्र तुम्हाला दाखवण्याऐवजी मी विचार केला त्यावर थोडंसं विश्लेषण करूया. अरे सगळ्यांनी तो व्हिडिओ पाहिलेला आहे की ते आजोबा आलेले, तो सराफी त्यांना विचारतोय, काका तुमच्याकडे पैसे किती आहेत? मग त्यांनी ते बायकोला विचारतात तुझ्याकडे किती आहेत काढ. मग ती बायको गाठोडं सोडते, त्याच्यात आठाने रुपया दहा रुपये अशी चिल्लर चिल्लर असं बांधलेलं होतं. मित्रांनो, मुलांना घराच्या बाहेर काढल्या म्हणून संभाजीनगरच्या गजानन मंदिरात त्यांनी आश्रय घेतला आणि त्या ठिकाणी त्या वॉचमननं सांगितलं की हे बऱ्याच दिवसापासून इथं राहतात की ज्यांना कोणता आधार नाही. मित्रांनो, कालची जी ही घटना आहे अत्यंत अत्यंत एक पॉझिटिव्ह घटना आहे. कारण आपल्याला हे खंडणी, खून या घटना सारख्या सारख्या बोलून सुद्धा त्याचा कंटाळा आला. कुठेतरी मला हे पॉझिटिव्ह वाटलं मित्रांनो की असे काही जगामध्ये चांगली लोक आहेत, असे चांगले व्यापारी आहेत. एकीकडे व्यापाऱ्यांना लुटणारे व्यापारी म्हणतात, एकीकडे व्यापारी पैसे कमवतात, मग ठीक आहे तो त्यांचा व्यवसाय, पण काही व्यापारी मित्रांनो असतील, पण काही व्यापाऱ्यात सुद्धा काही चांगले व्यापारी आहेत. याचं प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे कालचा त्या एक ग्राम सोनं विकणाऱ्या सराफा व्यापाऱ्याचं. त्याचं निश्चित महाराष्ट्रातल्या तमाम जनतेनं कौतुक केलं पाहिजे. आणि मित्रांनो, माझं तर असं मत आहे की मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब हे लाडके आजोबा लाडके आजी आहेत तुमच्या, या सगळ्यांना तुम्ही सहकार्य करतात, बरोबर आहे का नाही? यांच्याकडे थोडंसं बघा, तुम्ही बघा ह्यांना काही सरकारमधून काही मदत देता आली तर बघा. त्यांनी काल मागणी केली की आम्हाला कुठेतरी छोटंसं घरकुल द्यावं. माझं मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे, या निवृत्ती शिंदेची दखल मुख्यमंत्र्यांनी घ्यावी. या निवृत्ती शिंदे त्यांच्या पत्नीची दखल दखल वयाच्या त्र्याण्णव्या वर्षी आपल्या बायकोला पोत घ्यायची म्हणून जमा केलेले एक एक रुपया घेऊन तो त्या दुकानात गेला. त्या दुकानदाराला सुद्धा त्यांच्याबद्दल प्रेम निर्माण झालं आणि त्यांना उदार अंतःकरणानं अवघ्या वीस रुपयात त्यांना ती आज दहा पाच हजारची वस्तू दिली मित्रांनो. म्हणून माझं सरकारला सुद्धा विनंती आहे की त्या म्हाताऱ्यांचा शोध घ्या, त्या निवृत्ती शिंदेचा शोध घ्या. त्या निवृत्ती शिंदे एक तुमचा ब्रँड अँबॅसेडर करा, कुठल्या तरी योजनेमध्ये त्यांचा फोटो घ्या, या म्हाताऱ्यांची एखादी जाहिरात करा, त्यांना लाखो रुपये द्या, त्यांना एखादं घरकुल द्या आणि त्यांचं सुद्धा नशीब फळफळू द्या. जसं तुम्ही सगळ्या लाखो लाडक्या बहिणींचं नशीब फळफळलेलं आहे, अनेकांना तुम्ही मदत करताय, तर सरकारनं ही मी कळकळीची विनंती आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना करतोय मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, कालच्या घटनेमध्ये एक महत्वाची घटना मला जाणवली आहे की तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. तुम्हाला खरं सांगू, अजूनही माझा विश्वास नाही यामध्ये वाल्मिक कराडला काही सजा होईल म्हणून.
वाल्मिक कराडला मकोकातून बाहेर काढण्याची पूर्ण प्रयत्न सुरू आहेत का, ही शंका मनामध्ये चुकचुकलेली मित्रांनो, ही पाल चुकचुकली मनामध्ये. कुठेतरी हे तारीख पे तारीख चालू आहे. आज मला सांगा, हे तुम्ही सरकारी वकील मोठे मोठे नावं घेता, हे करता, त्यांचा असा इतिहास, त्यांचा भूगोल. अहो मला सांगा, आज इकडे वकील लागलेत पैसे कमवायला आणि जनता लागली बोंबलायला. मला सांगा मित्रांनो, अहो सगळे चॅनल, सगळे युट्यूबर्स, सगळ्या मीडिया, सगळ्यांनी ओरडून ओरडून सांगितले की या खंडणी कुणासाठी मागितली होती संतोष देशमुखला, याचा शोध घ्या, तो निघत नाही. सहा आरोपीवर काय कारवाई केली ती निघत नाही. कृष्णा आंधळे कुठे, तो सापडत नाही. खंडणी मागचा मुख्य सूत्रधार कोण, तो कळू देत नाही. मित्रांनो, मुख्यमंत्र्यांचे आभार मानले पाहिजेत की मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या मुलीच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली, धन्यवाद मुख्यमंत्री. एकनाथ शिंदेचे आभार मानले पाहिजे की त्यांनी त्यांना घर बांधून देत आहेत त्या गावामध्ये, धन्यवाद शिंदे साहेब. मला सांगा मित्रांनो, त्यांच्या मुलांच्या सैनिकी शाळेमध्ये राहणं, शिक्षणाची सोय केली, त्याबद्दल आपण सरकारचे आभार मानूया. या सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह आहेत, पण एक गोष्ट खटकते आहे, दाल में कुछ काला है. मी जे वारंवार तुम्हाला बोलतोय की कुणाला तरी वाचवण्यासाठी, माझं वाक्य नीट लक्षात घ्या, कोणाला तरी वाचवण्यासाठी कोणाला जेलच्या बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आणि हे जर घडलं तर यापुढे गुन्हेगार एवढे मोकाट सुटतील. कृष्णा आंधळे सापडेल का नाही माहित नाही, पण संतोष देशमुखनं काल भीती व्यक्त केली की संतोष देशमुखच्या भाऊ बंधू धनंजय देशमुखनं काल भीती व्यक्त केलेली आहे की त्यांच्या परिवाराला कृष्णापासून धोका आहे आणि हा कृष्णा आंधळे त्यांच्या मित्रांच्या मोकारपंथी ग्रुपच्या संपर्कात आहे, का सापडत नाही? तुम्हाला जर तो हगवणे प्रकरणातला आरोपी नेपाळहून तुम्ही पकडून त्याला आणता, तानाजी सावंतचा मुलगा बँकॉकला चालला तर त्याला तिथून त्याचं विमान वापस बोलवता, ऑपरेशन सिंदूर आणि सर्जिकल स्ट्राईक करून पाकिस्तानात जाऊन तिथल्या अतिरेक्यांचा खात्मा करता, एवढे जर सगळे गट्स या सरकारामध्ये, केंद्र सरकार आणि राज्य सरकारामध्ये आहेत, एक कृष्णा आंधळे नावाचा हाडा मासाचा तरुण पोरगा पोर तुम्हाला नाही सापडत. कुठेतरी शंका येते मित्रांनो.
कित्येकांचे काल मला फोन आले, त्यांनी सांगितलं का हो म्हणे आता वैभवीला शिक्षणाची सोय केली, मुलांच्या शिक्षणाची सोय केली, त्यांना घर बांधून द्यायला लागले, म्हणजे ह्याच्यामध्ये काय सरकारला ही केस गुंडाळायची का? नाही नाही, त्यांना सरकारला मदत करायची. आपण तर सरकारचं अभिनंदन करूया मित्रांनो. मी त्यांना तेच सांगितलं, ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून त्या परिवाराला साथ देत आहेत, त्या परिवाराला मदत करत आहेत, ही चांगली गोष्ट आहे, अभिनंदनास पात्र आहे. पण दाल में कुछ काला है. आश्चर्य वाटून घेऊ नका जर वाल्मिक कराड जामिनीवर सुटला, आश्चर्य वाटून घेऊ नका जर विष्णू चाटे जामिनीवर सुटला आणि ते जे काही चार पाच आहेत त्या तेवढ्यांनाच काय ती सजा व्हायची होईल. मित्रांनो, म्हणून खरंच मी बोलतोय का आंधळ दळते कुत्रं पीठ खाते, सगळं सरकार आंधळ झाले का, गृह खातं आंधळ झाले का, की त्यांना तो आंधळे सापडत नाही. ही घटना तेवढीच महत्वाची मित्रांनो. आणि कालच्या एक घटनेमध्ये अजून एक आहे, सलीम कुत्ता, या त्याचं नावच कुत्ता आहे बरं का, त्या कुत्त्यासोबत नाचणारे हे बडगुजर, त्या कुत्त्यासोबत पार्टी करणारे हे बडगुजर भाजपच्या वॉशिंग मशीन मध्ये गेले आणि क्लीन होऊन बाहेर आले. मित्रांनो, आता भाजपची विश्वासार्हता यामुळे कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण व्हायला लागलं. नाशिकच्या आमदार, महिला आमदारांनी विरोध केलेला आहे की तुम्ही बडगुजरांना प्रवेश देऊ नका, त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत, क्रिमिनल माइंड दाऊद इब्राहिम पर्यंत त्यांचे संबंध आहे, सलीम कुत्ता सोबत त्यांनी डान्स केलेला आहे, त्याचे व्हिडिओ फोटो सगळ्या सोशल मीडियावर मिळतात फिरतायत मित्रांनो. आणि तरीही त्या हिरेताईंचा विरोध झुगारून काल बावनकुळे आणि रवींद्र चव्हाण यांनी त्यांना भाजपत प्रवेश दिलेला आहे. मित्रांनो, ही भाजपसाठी लक्षात ठेवा, मी आज तुम्हाला स्पष्ट सांगतो, याचे परिणाम भाजपाला येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये, येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये, ज्या काही घटना भाजप घडवत आहे, आज जो येईल त्याला घ्यायचं, पण त्याचा इतिहास, भूगोल, त्याच्यावरच्या केसेस, त्यांचं चारित्र्य यांचा कोणताही अभ्यास भाजप करण्याच्या मनस्थितीत नाही. फक्त नाशिक काबीज करायचंय, मुंबई काबीज करायचंय म्हणून गुंडांसोबत संगनमत असणाऱ्या लोकांना पक्षात घेऊन पक्ष वाढवण्याची हे कोणतीच, आणि हेच आता संघाला पटायला लागलंय, राष्ट्रीय सेवक संघाला या गोष्टी पटायला लागलेल्या आहेत. काय भाजपची काँग्रेस झालेली आहे मित्रांनो. हे कालच्या सर्व घटनेच्या विषयीचा आजचा सकाळचा भोंगा तुम्हाला कसा वाटला जरूर जरूर कमेंट्स मध्ये लिहा. तुमच्या कमेंट्सचा मी आदर करतो मित्रांनो, प्रत्येकाच्या कमेंट्स मी वाचतो, जेवढं शक्य आहे त्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न करतो, पण तुमच्या कमेंट्स ही माझी शक्ती आहे मित्रांनो. तुम्ही व्यक्त व्हा हेच माझं तुम्हाला सांगणं आहे. आणि म्हणून मित्रांनो चला भेटूया आता उद्याच्या सकाळच्या भोंग्यामध्ये. आज काय काय घडतंय त्या नवीन विषयासह भेटूया उद्याच्या सकाळच्या भोंग्यामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.